Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Dr. Alka Khade.
मध्यमवयीनांसाठी कंबरेचा घेर महत्त्वाचा, हे तुम्हाला माहिती आहे का? चांगल्या आरोग्यासाठी नियमित आरोग्य तपासणी करणे महत्त्वाचे तर आहेच, परंतु सध्याची जीवनशैलीमुळे आरोग्याकडे लक्ष दिले जात नाही. आज बैठ्या कामामुळे कमरेचा घेर वाढत आहे. मात्र कमरेचा घेर कमी असणे मध्यमवयीनांच्या आरोग्यासाठी चांगले असते, असे समोर आले आहे. सामान्यतः कमरेचा घेर हे आरोग्यासाठी महत्त्वाचे लक्षण म्हणून मोजतात. बॉडी मास इंडेक्सपेक्षा BMI हे इंट्रा म्हणजेच ओटीपोटातील चरबीचे प्रमाण हे एक सूचक आहे. हृदयविकार आणि टाईप 2 मधुमेहासारख्या चयापचय विकारांना कारणीभूत ठरणारी अवयवांच्या आजूबाजूला आणि वाढलेली चरबी आहे. जर पुरुषांच्या कमरेचा घेर 102 सेंटीमीटरपेक्षा जास्त असेल, तसेच 88 सेंटीमीटर किंवा त्याहून अधिक कमरेचा घेर असलेल्या महिलांना जास्त धोका असल्याचे ऑस्ट्रेलियात करण्यात आलेल्या अभ्यासात समोर आले आहे. मध्यम वयात वजन वाढण्याची प्रवृत्ती दिसून येते, जी नियंत्रित करणे खूप कठीण असते. कमरेचा घेर आणि उंचीचे गुणोत्तर 0.5पेक्षा जास्त असणे हे जुनाट आजार तसेच अकाली मृत्यूच्या मोठ्या जोखमीशी संबंधित आहे आणि हे कोणत्याही वयोगटातील प्रौढांना लागू होते. निरोगी कंबर ते उंचीचे प्रमाण 0.4 ते 0.49 दरम्यान असते. 0.6 किंवा त्याहून अधिक प्रमाण एखाद्या व्यक्तीला रोगाचा सर्वाधिक धोका असतो. तेव्हा मित्रमैत्रिणींनो, नियमित व्यायाम करणे खूप आवश्यक आहे. त्यामुळे तुमच्या तब्येतीची काळजी फक्त तुम्ही आणि तुम्हीच घेऊ शकता. इथेच थांबते, पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन.
Do follow me on Instagram, Oral Health Management by Dr.
पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Alka Pakhare Khade, and my Facebook page Dental Care Clinic by Dr. Alka Khade, and do follow me on YouTube Beautiful Life by Dr. Alka Khade. Thanks for watching.